ते म्हणजे त्याला जेव्हा चांगले पर्सेंटेज मिळतात त्यावेळेला त्या मुलाच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होते, त्याला एक इंटरेस्ट निर्माण होतो. ह्या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं मुलांना अभ्यास चांगल्या पद्धतीने त्यांनी केला पाहिजे. त्यांना मार्क्स मिळणे म्हणजेच त्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होण्यासारखं आहे. हा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर त्यामुळं आता निश्चिंतीने पावलो विसावा. महाराज म्हणतायत की आता निश्चिंत झालो मी, जे मला करायचं होतं ते मी केलेलं आहे. व्हेकेशनमध्ये तो एन्जॉय करू शकतो, पण आता मात्र रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. तर या पद्धतीने थोडंसं विचार आपल्याला करता आला पाहिजे. त्यामुळे काय होईल, खुंटलिया धावा तृषेचिया, म्हणजे दुसरी कुठलीही अभिलाषा अपेक्षा उणीव काय राहणार नाही. अर्थात मी परत एकदा सांगतो की आपण फक्त विद्यार्थी दृष्टिकोनातून आपल्या मुलांशी हितगुज साधण्यासाठी, त्यांच्याशी संवाद करण्यासाठी, त्यांच्याशी रिलेशन बिल्ड करण्यासाठी, एक रॅपो मेंटेन करण्यासाठी Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून 2-5 मिनिटांमध्ये एखादा छानसा विषय मी तुमच्या समोर मांडतोय. त्याच्यावर तुम्ही चिंतन मनन करा. तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या पद्धतीने तुमच्या पाल्यांशी संवाद साधा. मुद्दा एकच आहे की मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण व्हावा, मुलांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहावा. संभ्रम अवस्थेमध्ये आहेत विद्यार्थी. आज इंग्लिश मीडियममध्ये शिकणारे विद्यार्थी, सेमीमध्ये शिकणारे विद्यार्थी, छोट्या छोट्या शब्दांचं बेसिक इंग्रजी शब्द जर त्या मुलांना येत नसतील, त्याचा अर्थ माहीत नसेल, त्याचं प्रोनाऊन्सिएशन होत नसेल, तर त्या पाल्याचा, त्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास कसा वाढणार? तर त्यासाठी Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून मी या अगोदर सुद्धा बरेचसे ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड नेमकी काय आहे, कशा पद्धतीने मुलांनी जर सेल्फ स्टडी केला तर तो त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहील, त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल, स्पर्धेच्या युगामध्ये आपली मुलं टिकू शकतील, याचा प्रथमतः विचार पालकांनी करणं गरजेचं आहे. या संदर्भात आमचं स्पेशल ट्रेनिंग झालेलं आहे, काउन्सिलिंगचं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे. तेच आपण आपल्या मुलांशी, पालक, विद्यार्थी आणि काउन्सिलर जर आपण एकत्र बसून विचार केला तर नक्की आपल्या मुलांना आपण चांगल्या पद्धतीनं गाईड करू शकतो, योग्य दिशा देऊ शकतो. कारण दिशा नसेल तर तो दिशाहीन होईल. त्या मुलांच्याकडे जर ध्येय नसेल तर ते ध्येय होऊन फिरतील. जसं एखाद्या समुद्रामधलं जहाज, त्याला जर दिशा मिळाली नाही तर ते भरकटून जाईल. त्या पद्धतीनं आत्ताच्या तरुण पिढीमध्ये ही अवस्था दिसते. 5वी ते 10वी पर्यंत अतिशय महत्त्वाचा टॉपिक असतो मुलांचा. जसं जसं विद्यार्थी वरच्या वर्गात जातो, मुलांचे पर्सेंटेज कमी होत असतात, अभ्यास टफ होत असतो, व्हर्बल पद्धतीनं टीचर शिकवत असतात. ट्युशनमध्ये शिक्षक आणि शाळेमध्ये शिक्षक हे जीव ओतून मुलांना शिकवत असतात, पण मुलांचं प्रेझेन्स ऑफ माइंड आहे का, त्यांचं हेल्थ ओके आहे का, असे अनेक विषय असतात. आपल्या मुलांना आजच्या दिवशी आपण काय सांगू शकतो, याच्यासाठी केला होता अट्टहास. हा मुलांनी अट्टहास करायचा आहे, मुलांनी विचार करायचा आहे की मला रिझल्टचा शेवटचा दिवस माझा गोड झाला पाहिजे. स्कॉलर स्टुडंट नेमके कसे अभ्यास करतात या संदर्भात मी दुसरा एक नवीन व्हिडिओ परत अपलोड करतोय. तोपर्यंत धन्यवाद.